नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत intraday trading म्हणजे नक्की काय, इंट्राडेचे फायदे काय आहे आणि नुकसान काय आहे, या दोन्ही गोष्टीवरती आपण विस्तृत चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत पहा. मित्रांनो, आपण भारतात जसं राहतोय मित्रांनो, तर आपल्याकडे सोमवार ते शुक्रवारपर्यंत stock market हे ओपन असतं. जे एन एस सी आणि बी एस सी दोन स्टॉक एक्सचेंज आहे मित्रांनो आपल्या भारतामध्ये, ते सोमवार ते शुक्रवारपर्यंत ओपन असतात. आणि मित्रांनो, आपलं जे मार्केट सकाळी ओपन होतं ते सव्वा नऊ ते साडेतीनपर्यंत हे ओपन होतं. आता इंट्राडे म्हणजे काय? आज घेऊन आज आपण शेअर्स विकतो, म्हणजे आज घेऊन आज आपण शेअर्स विकतो त्याला म्हणतात intraday trading. म्हणजे सेम डेमध्ये आपण समजा मी सकाळी दहा वाजता शेअर्स बाय केला असेल आणि दुपारी तीन वाजता समजा शेअर्स मी विकला, तर माझं काय झालं, ही intraday trading झाली. म्हणजे सेम आजच घेऊन आजच मी शेअर्स हा विकून टाकला. आता मित्रांनो, हे माणूस कधी करतो आणि याचा फायदा काय आहे, नुकसान काय आहे, दोन्ही गोष्टी आपण समजून घेऊया. सपोज मित्रांनो, दहा वाजले सकाळचे आणि अकरा वाजता जो आहे एच डी एफ सी बँकेचा रिझल्ट लागणार आहे. एच डी एफ सी बँकेचा काय लागणार, रिझल्ट लागणार आहे अकरा वाजता. आणि सपोज भरपूर साऱ्या चॅनल्सवाल्यांनी किंवा भरपूर सारा डेटा येतो आणि त्याच्यामध्ये जर त्या डेटाप्रमाणे जर दिसलं असेल की एच डी एफ सी बँकेचा रिझल्ट चांगला येणार आहे, काय येणार आहे, चांगला येणार आहे. आता मित्रांनो, suppose H D F C बँकेची शेअरची प्राईस चालू आहे पंधराशे रुपये आणि माझ्याकडे पकडून चला फक्त एक लाख रुपये आहे, एक लाख रुपये आहे माझ्याकडे आणि एच डी एफ सी शेअरची प्राईस किती चालली आहे मित्रांनो, पंधराशे रुपये. तर मित्रांनो, माझ्याकडे शेअर किती येणार, पकडून चला आपण एक म्हणजे गणित बरोबर बनलं पाहिजे म्हणून पकडून चला एक हजार रुपये एच डी एफ सी बँकेची शेअरची प्राईस चालू आहे आणि माझ्याकडे आहेत फक्त लाख रुपये. तर मला मी किती शेअर्स बाय करू शकतो मित्रांनो, किती बाय करू शकतो आपण, शंभर शेअर्स हे बाय करू शकतो, बरोबर आहे. एक लाखाचे आपण शंभर शेअर्स हे बाय करू शकतो. आता सपोज मी इंट्राडेच मला ट्रेडिंग करायचं आहे, तर ब्रोकर मला लिमिट देतो मित्रांनो. ब्रोकर काय देतो, मला लिमिट देतो की तुम्हाला intraday trading करायची ना, तर आम्ही टेन टाईम तुम्हाला लिमिट देतो. म्हणजे तुमच्याकडे एक लाख रुपये असेल ना, तुम्ही दहा लाखाची ट्रेडिंग करू शकता. मग याच्यामध्ये फायदा काय होतो मित्रांनो, सपोज तो शेअर त्या दिवशी दहा टक्के वरती गेला, मी जिकडनं शेअर बाय केलेला आहे तिकडनं तो स्टॉक दहा टक्के वरती गेला, तर मित्रांनो मला एक लाख वरती एक लाख हा फायदा होतो, बरोबर आहे. मी शेअर्स समजा माझ्याकडे एकच लाख रुपयाचे मी शेअर्स बाय केले आणि दहा टक्के समजा स्टॉक वरती गेला, तर मला किती रुपये प्रॉफिट होणार, दहा हजार रुपये प्रॉफिट होणार. पण मी हे जर intraday trading केली तर मला ब्रोकर काय करतो, लिमिट देतो, एक लाखाच्या मागे दहा लाखाचं लिमिट देतो. म्हणजे मी फायदा किती केला मित्रांनो, हा एक लाख रुपये फायदा केला. दहा टक्के समजा तो गेन झाला शेअर, मी घेतलेले माझ्याकडे होते पैसे एकच लाख रुपये फक्त, पण मी स्टॉक कितीचे घेतले, दहा लाखाचे घेतले, बाकीचे नऊ लाख रुपये कोणी दिले, ब्रोकरने दिले. पण ब्रोकरची ही अट असते, सव्वा तीन वाजेपर्यंत स्टॉकचा जोही रेट असेल त्या रेटला तुम्हाला तो पोझिशन तुमची संपवायला लागेल. म्हणजे दहा लाखमधले तुम्हाला आम्हाला जे नऊ लाख रुपये मी तुम्हाला जे ब्रोकरने लिमिट दिले ते नऊ लाख रुपये मला सव्वा तीन वाजता रिटर्न पाहिजे. प्रॉफिट जो होईल तो तुमचा, लॉस जो होईल तोही तुमचा, पण सव्वा तीन वाजता मला ते नऊ लाख रुपये रिटर्न पाहिजे. मी एक लाख रुपयाची गुंतवणूक केली, दहा लाखाचे शेअर्स घेतले, तो शेअर दहा टक्केवरती झाला, मला एक लाख रुपये प्रॉफिट झाला. समजा उलटं झालं उलटं झालं समजा पाच टक्के तो स्टॉक खाली गेला, मी जिकडे स्टॉक बाय केला आहे, मी दहा लाखाचे शेअर्स बाय केले आणि पाच टक्के समजा स्टॉक खाली गेला, तर माझं नुकसान हे पन्नास हजार रुपये होणार. जे की मी समजा एक लाखाचे शेअर्स बाय केले असते, फक्त जेवढे माझ्याकडे पैसे आहेत तेवढ्याचे शेअर्स मी बाय केले असते तर मला नुकसान पाच हजार रुपये झालं असतं, ना की पन्नास हजार रुपये झालं असतं. पण मी ब्रोकरची लिमिट वापरली म्हणून माझं नुकसान किती झालं मित्रांनो, पन्नास हजार रुपये झालं. पण समजा वरती गेला असता स्टॉक तर फायदा पण मित्रांनो एक लाख रुपये झाला असता. एक लाखवरती मी एक लाख रुपये कमवले. तर मित्रांनो भरपूर जण मला विचारत असतात की बाबा intraday trading हे नक्की करायचं की नाही करायचं. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे नॉलेज किती आहे त्याप्रमाणे तुम्ही intraday trading करू शकता. मी असं बोलत नाही की नाही करू शकत, तुम्ही intraday trading करू शकता, पण तुमच्याकडे नॉलेज किती आहे ती गोष्ट महत्त्वाची. आज जर स्टॉक मार्केटचं एखाद्याकडे नॉलेज असेल तो एक कोटीचे पण शंभर कोटी करू शकतो. एखाद्याला समजा नॉलेज नसेल स्टॉक मार्केटचं, कोणीतरी मित्र सांगितला म्हणून त्याने intraday trading केलं, ब्रोकरची लिमिट वापरली तर शंभर कोटीचे पण झिरो होऊ शकतात. म्हणून तुमच्याकडे नॉलेज किती आहे हे गोष्ट इम्पॉर्टंट आहे. बरं, अजून दुसरी गोष्ट मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये शॉर्ट सेलिंग पण करू शकतो आपण. आता पकडून चला एच डी एफ सीचा शेअर हजार रुपये चाललेला आहे आणि माझ्याकडे रिझल्ट आहे. आता समजा पकडून चला की एक बारा वाजता किंवा एक वाजता एच डी एफ सी बँकेचा रिझल्ट येणार आहे आणि दहा वाजता, साडेदहा वाजता, अकरा वाजता मी शेअर मार्केटमध्ये बसलो आहे, बोल्टच्या समोर म्हणजे टर्मिनल समोर मी बसलेलो आहे आणि मला एच डी एफ सीमध्ये ट्रेड घ्यायचा आहे. पण मला माहिती आहे की एच डी एफ सी बँकेचा हा रिझल्ट खराब येणार आहे, हा रिझल्ट चांगला नाही येणार आहे. तर मी काय करू शकतो, शॉर्ट सेलिंग करून पण पैसे कमवू शकतो. म्हणजे एक हजारला मी स पकडून चला एक हजार शेअर सेल केले आधीच. किती शेअर सेल केले, एक हजारला समजा एक हजार शेअर आधीच सेल केले आणि तो शेअर खाली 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 आला आणि येणाऱ्या स तीन वाजेपर्यंत समजा तो नऊशे रुपये आला तर शंभर इंटू एक हजार म्हणजे मला हा फायदा किती होणार मित्रांनो, लाख रुपये हा प्रॉफिट होणार. म्हणजे तुम्ही मार्केट वर जातं तेव्हाही पैसे कमवू शकतात किंवा शॉर्ट सेलिंगमध्ये मित्रांनो मार्केट खाली जात असेल तेव्हाही तुम्ही पैसे कमवू शकतात. परफेक्ट तुम्हाला माहिती असणं खूप जरुरीचं आहे की शेअर वरती जाणार आहे का खाली जाणार आहे, हे सर्वात पहिले तुम्हाला माहिती असणं खूप जरुरीचं आहे.
त्यासाठी मित्रांनो काय असणार, नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. आता इंट्राडेमध्ये पण समजा पकडून चला, मी एक लाख रुपये माझ्याकडे आहे, मी ब्रोकरची लिमिट वापरली, नऊ लाख ब्रोकरचे ब्रोकरचे घेतले आणि दहा लाखाचे शेअर्स मी सेल केले, म्हणजे शॉर्ट सेलिंग केली आणि तो शेअर्स दहा टक्के खाली आला, तर मित्रांनो मला एक लाखामध्ये मी जी गुंतवणूक केली होती त्या एक लाखामध्ये मला एक लाख प्रॉफिट होणार. ठीक आहे, एक लाखामध्ये किती रुपये प्रॉफिट होणार, एक लाख रुपये प्रॉफिट होणार. फक्त मला नॉलेज पाहिजे परफेक्टली की हा स्टॉक खाली जाणार आहे का वरती जाणार, हे आधी आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी आपल्याला टेक्निकल आणि fundamental analysis खूप शिकणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याच मित्रांनो शेअर्स मार्केटमधलं फंडामेंटल, टेक्निकल आणि स्टॉक मार्केटमधलं अ आ ई पासून शिकण्यासाठी मित्रांनो सर्वात पहिले MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल जॉईन करा मित्रांनो, कारण की माझं एकच लक्ष आणि एकच उद्दिष्ट आहे, जशी शेअर मार्केटमध्ये मित्रांनो मी स्वतः आर्थिक प्रगती केली तशी प्रत्येक आपल्या मराठी बांधवांची मला स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक प्रगती करायची. नुसतीच आर्थिक प्रगती नाही करायची मित्रांनो, तुम्हाला share market अ आयपासून सर्व गोष्टी शिकवायच्या आहे, त्याचं प्रॉपर तुम्हाला नॉलेज द्यायचं आहे, प्रॉपर तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि असे छोटे छोटे व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला अ आई मला शेअर मार्केटचं शिकवायचं. त्यासाठी सर्वात पहिले आपलं MUKUND KHANORE हे यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि इतर लोकांना पण मित्रांनो आपल्या इतर बांधवा मराठी बांधवांना पण आपली व्हिडिओची जी लिंक आहे ती आपली सेंड करा, जेणेकरून मित्रांनो आपले बाकीचे पण इतर पण मराठी बांधव हे स्टॉक मार्केटमध्ये आर्थिक साक्षर बनतील मित्रांनो. धन्यवाद.